आणि आता सातच्या बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. अदानी उद्योग समूहावर आरोप करणाऱ्या hindenburg कंपनीनं शनिवारी पुन्हा एकदा नवे आरोप केलेले आहेत. hindenburgच्या याच रिपोर्टमध्ये सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर आरोप करण्यात आलेले आहेत. माधवी बुच यांची अदानी समूहाच्या ऑफशोअर कंपन्यांमध्ये भागीदारी असल्याचा आरोप hindenburgच्या अहवालात करण्यात आलाय. मात्र hindenburgचा हा रिपोर्ट भारतीय गुंतवणूक संस्था आणि भारतीय न्यायव्यवस्थेचा अवमान करणारा आहे. तसंच भारताच्या औद्योगिक आणि व्यापारी प्रगतीला खीळ लावू पाहणाऱ्या देशांतर्गत आणि देशाबाहेरील शक्तींचा हा प्रयत्न असल्याच्या प्रतिक्रिया राजकीय आणि उद्योग जगतातनं समोर येत आहे. भारताची आर्थिक स्वायत्तता धोक्यात आणण्याच्या उद्देशानंच हा अहवाल प्रकाशित करण्यात आल्याचा दावा आर्थिक विश्लेषकांनी केलाय. hindenburgचा अहवाल प्रकाशित होण्यामागे परकीय शक्तींचा हात असल्याचं वक्तव्य ज्येष्ठ वकील राम जेठमलानी यांनी केलेलं आहे. तर सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच यांच्यावर hindenburgच्या अहवालात नेमके काय आरोप करण्यात आलेले आहेत ते पाहूया. तर hindenburgचे हे बिनबुडाचे आरोप आपण बघतोय. ऑब्स्क्युअर ऑफशोअर फंड्समध्ये धवल बुच यांची हिस्सेदारी असल्याचा आरोप आहे. अदानी समूहाकडून आर्थिक व्यवहारांसाठी कंपनीचा वापर करण्यात आला असाही आरोप होतोय. आणखी एका कंपनीमध्ये धवल बुच यांची भागीदारी आहे आणि या कंपनीत अदानी समूहाच्या व्यक्तींचीही गुंतवणूक असल्याचा आरोप hindenburgनं केलेला आहे. तर hindenburgचे बिनबुडाचे आरोप आपण बघतोय. कंपनीच्या माध्यमातून अदानी समूहाच्या शेअर्सची खरेदी करण्यात आल्याचा देखील आरोप होतोय. माधवी बुच यांच्याकडून जाणून बुजून अदानी समूहावर कारवाई होत नसल्याचा देखील आरोप होतोय. अदानी समूहावर कारवाईऐवजी सेबीची hindenburgला नोटीस आहे. तर hindenburgचे हे सगळे बिनबुडाचे आरोप आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतोय. तर या hindenburgला सेबीनं प्रत्युत्तर दिलेलं आहे. hindenburgनं केलेले सगळे आरोप निराधार आहेत. आमचे आर्थिक व्यवहार हे खुल्या पुस्तकाप्रमाणे आहेत. आमच्या आर्थिक व्यवहारांची माहिती सेबीला दिलेली असल्याचं म्हटलेलं आहे. सोबतच सेबीनं पाठवलेल्या नोटीसला hindenburgचं उत्तर नाही आहे. hindenburg चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न करत आहे.
तर hindenburg म्हणजे भारतीय कायद्यांचा अवमान आहे. hindenburgचा अहवाल तथ्यहीन आणि निराधार आहे असा दावा अदानी समूहानं केलेला आहे. hindenburgनं केलेले आरोप सुप्रीम कोर्टानं देखील फेटाळलेले आहेत. अदानी समूहाचे परकीय गुंतवणूक व्यवहार हे पारदर्शक आहेत. अदानी समूहाच्या परकीय गुंतवणुकीची माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध आहे. या अहवालातील व्यक्ती आणि संस्थांशी अदानी समूहाचा संबंध नाही. कायदेशीर पूर्तता आणि पारदर्शकतेची पारदर्शकतेसाठी अदानी समूह कटिबद्ध आहे. hindenburg कंपनी भारतीय कायद्यांचा संपूर्णपणे अनादर करत आहे असा दावा अदानी समूहानं केला आहे. तर hindenburgच्या कुरापतींचा पाढा आपण एकदा वाचूया. चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसला hindenburgचा अदानी समूहाबाबतचा पहिला अहवाल प्रकाशित झाला. अदानी समूहावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसला लावण्यात आले. शेअर मार्केटमध्ये अदानी समूहानं हेराफेरी केल्याचा आरोप लावण्यात आला. अदानी समूहाच्या शेअर्समध्ये सुद्धा त्यावेळेस प्रचंड घसरण झाली. hindenburg अहवालावर आधारित सुप्रीम कोर्टात याचिका देखील दाखल करण्यात आली, ती देखील फेब्रुवारी दोन हजार तेवीसला आणि मग आरोपांच्या चौकशीसाठी समिती नेमण्याची मागणी करण्यात आली. सुप्रीम कोर्टाकडून या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देण्यात आले मार्च दोन हजार तेवीसला. तर सुप्रीम कोर्टाकडून गुंतवणूकदारांच्या सुरक्षेसाठी पॅनल देखील तयार करण्यात आलं आणि मार्चमध्येच चौदा ऑगस्टपर्यंत बिला रिपोर्ट सादर करण्याचे आदेश देण्यात आले. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सीबीआय चौकशीची मागणी सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली. सेबीचं चौकशीचं अधिकार क्षेत्र सुप्रीम कोर्टाकडून मान्य करण्यात आलं. सेबीला तीन महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश जानेवारीमध्येच देण्यात आले आणि जून दोन हजार चोवीसला hindenburgचा अहवाल हा साटोलोटो असल्याचा आरोप सेबीनं केला. hindenburgचा अहवाल साटोलोटो असल्याचा आरोप सेबीनं जूनमध्ये केला. अहवाल आधीच अमेरिकन कंपनीला दिल्याचा आरोप देखील करण्यात आला. शेअर बाजारात फायद्यासाठी hindenburgची तरतूद असल्याचा देखील आरोप करण्यात आला. जुलै दोन हजार चोवीसला सेबीनं hindenburg फर्मला नोटीस पाठवली, तर hindenburgचं त्या नोटिशीला त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. ऑगस्ट दोन हजार चोवीस hindenburgचे सेबी अध्यक्ष माधवी बुच यांच्यावर आरोप करण्यात आले. जुलैमध्येच अदानी समूहाच्या ऑफशोअर कंपनीत गुंतवणुकीचा आरोप करण्यात आला.
तर नेमकं hindenburg नेमकं काय आहे ते देखील एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहून घेऊ. तर hindenburg ही एक गुंतवणूक संशोधन कंपनी आहे. ही कंपनी अमेरिकेत दोन हजार सतरा साली स्थापन झाली. विविध कंपन्यांच्या आर्थिक व्यवहारांचा ही तपास करते. नॅथन अँडरसन यांनी या कंपनीची स्थापना केली. एकोणीसशे सदतीसच्या hindenburg दुर्घटनेवरून या कंपनीचं नाव ठेवण्यात आलं. कंपनीत अनेक पत्रकार आर्थिक विषयाचे जाणकार आहेत. या कंपनीचा मुख्य व्यवसाय शेअर शॉर्ट सेलिंगचा आहे. जे शेअर्स खाली जाण्याचा अंदाज आहे त्यांची विक्री करण्यात येते आणि शेअर्सची किंमत कमी होताच त्यांची खरेदी करण्यात येते. विविध कंपन्यांमधील आर्थिक गैरव्यवहारांवर ते अहवाल देतात आणि अहवालांनंतर अनेक कंपन्यांचे शेअर्स देखील ढासळलेले आहेत आणि याचाच hindenburg कंपनीला प्रचंड आर्थिक फायदा होतो. अमेरिकेत hindenburg कंपनीवर अनेक गुन्हे सुद्धा दाखल आहेत. हिंडनबर्गमधील गुंतवणूकदार कोण आहेत हे मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. तर ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी यांनी हिंडनबर्गवर अनेक ताशेरे ओढलेले आहेत. देशाला नेमका कशा पद्धतीनं धोका आहे याबद्दल देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
ये लेटेस्ट रिपोर्ट में उनका यानी स्ट्रेटेजिक रणनीति क्या है, उनका रणनीति ये है कि सेबी के जो आ, सवाल पूछे गए हैं उनसे, और सुप्रीम कोर्ट ने सेबी को निर्देश दिया है कि कृपया आप देखिए कि जो रिटेल इन्वेस्टर्स का लॉस हुआ है ये शॉर्ट सेल के बाद या शॉर्ट सेल के वजह से, उसके बारे में कोई कानून का उल्लंघन हुआ है कि नहीं, इन, इन भारतीय कानून के बारे में उसका जब अभी सेबी का फर्ज बनता कि उस सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद उनको इसको एग्जामिन करना चाहिए। तो उस दिशा में सेबी ने इनको सवाल पूछे, वो सवाल का इन्होंने जवाब नहीं दिया, बल्कि सवाल देने के बावजूद इन्होंने अपने रिपोर्ट में अब चेयरमैन मिसेस बूच के कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट के बारे में उन्होंने इल्जाम लगाए।
कांग्रेस का एक ही काम है, देश में अराजकता फैलाना, देश को विवादित मामलों में उलझाना। प्रधानमंत्री जी एक मशाल लेकर, भारतीय जनता पार्टी का एक एक कार्यकर्ता एक मशाल लेकर देश को विकास और प्रगति के मार्ग पर चला रहा है।
कांग्रेस केवल भटकाने की कोशिश।
तर राजकीय, आर्थिक आणि न्यायिक या क्षेत्रातील तज्ज्ञांनी सुद्धा यावर आता प्रतिक्रिया दिलेली आहे, ती देखील पाहूया.
hindenburg का भूत अडानी उद्योग और देश की अर्थव्यवस्था को तबाह करने के इरादे से बार बार सनसनी पैदा कर रहा है, ताकि इस देश की अर्थव्यवस्था चौपट हो, यहाँ के उद्योग धंधे चौपट हो, यहाँ का शेयर मार्केट चौपट हो। देश की इंटरनल एजेंसीज के ऊपर इस प्रकार की कंपनी की रिपोर्ट ये बताती है कि किस प्रकार चाहे देश में अपोजिशन पार्टी हो या इस प्रकार की कंपनियां हो विदेश में बैठी, वो इस देश की अर्थव्यवस्था को बर्बाद करना चाहती हैं। वो नहीं चाहती कि इसकी देश की जो अर्थव्यवस्था है वो सुदृढ़ हो, देश आगे बढ़े, प्रगति करे। एक बार फिर से उसने देश की इंटरनल एजेंसीज के ऊपर प्रश्न चिन्ह लगाया है, जबकि उस एजेंसीज को सुप्रीम कोर्ट ने जो डायरेक्शंस दी थी उसके आधार पर एजेंसी ने सारी इंक्वायरी करने के बाद रिपोर्ट सुप्रीम कोर्ट में भी दी है। सुप्रीम कोर्ट हर चीज से सहमत है, लेकिन उसके बाद भी बार बार इस प्रकार का जो अटैक है ऐसी एक्सटर्नल एजेंसी द्वारा hindenburg के नाम पर, ये सरकार को इसके अगेंस्ट कुछ ना कुछ कार्रवाई करने की जरूरत है, नहीं तो ये देश के कुछ लोगों के साथ मिलकर देश की अर्थव्यवस्था को बार बार अटैक करने की जो कोशिश कर रहे हैं उसके ऊपर निश्चित रूप से सरकार को चिंता करनी चाहिए, रोक लगानी चाहिए।
की hindenburg हा विषय लंडनमधला, युरोपमधला आहे. तिकडच्या उच्च न्यायालयाने, तिकडच्या जे काही ज्येष्ठ न्यायालय आहे त्यांनी त्या बाबतीतली क्लीन चिट अदानीला देखील दिलेली आहे आणि hindenburgचं संपूर्ण प्रकरण हे फेक होतं अशा प्रकारची बातमी देखील यामध्ये मी वाचली होती. आणि जो राहिला प्रश्न सेबीचा, सेबीवरती आरोप करत असताना नेतृत्वाने एक गोष्टीचा विचार केला पाहिजे. सेबी ही संस्था अशी आहे जी भारताची अर्थव्यवस्था सांभाळते आणि त्याची प्रमुख म्हणून जी व्यक्ती काम, महिला काम करते, तिची तिची स्वतःची एक इंटिग्रिटी आहे. या भारतीय शेअर बाजाराला जगामध्ये वर नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सेबीने केलं आणि त्याच्यामध्ये त्या महिलेचं योगदान फार मोठं आहे. त्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य करून भारतीय बाजारातील भांडवल हे तोडण्याचं काम चायनाच्या माध्यमातून, चायनाच्या मदतीने जर कोण करायचा प्रयत्न करत असेल तर तो चुकीचा आहे. भारतीय शेअर बाजार गडगडवायचा, सर्वसामान्य गरिबांचे पैसे, कामगारांचे पैसे, इन्व्हेस्टरचे पैसे जे शेअर बाजारात लागले असतील ते डुबवायचे आणि चायला चायनाला मदत करण्यासाठी अशा प्रकारची स्टेटमेंट करायची, याचा मी जाहीर निषेध करतो.
की जांच के दायरे में आई हुई hindenburg के द्वारा एक रिपोर्ट आना और सात समंदर पार से उठे हुए उस सुर का विपक्ष के द्वारा यहां से बैठ के ताल लगाना, और उससे भी ज्यादा गंभीर बात है कि उसका संसद सत्र के साथ संबंध बनाना। अब ये षड्यंत्र बहुत साफ दिखाई पड़ता है कि भारत के अंदर वो अराजकता और अस्थिरता और विशेषकर आर्थिक अस्थिरता उत्पन्न करना चाहते हैं। इसलिए पिछले, ये इस बार की बात नहीं है, पिछले कई वर्षों में मैं सारे लोगों से कहता हूं जाके चेक कर सकते हैं, भारत के संसद सत्र से ठीक पहले या सत्र के दौरान ही विदेश से कोई चीज क्यों छप के आती है। याद करिए hindenburg की पिछली रिपोर्ट दो हज़ार तेईस के बजट सत्र से ठीक एक दिन पहले आई थी। याद करिए उससे पहले बीबीसी की डॉक्यूमेंट्री दो हज़ार दो के उसको लेकर ठीक सत्र से एक दिन पहले आई थी। उससे पहले ग्रेटा थनबर्ग का बयान, उससे पहले किसानों के ऊपर टिप्पणी, उससे पहले रिलीजियस फ्रीडम की रिपोर्ट, हमेशा संसद सत्र के साथ ही क्यों आती है? और आज जब विपक्ष के कई नेताओं के मुंह से अनायास से निकल गया, इसका मतलब मैं सीधे आरोप लगाता हूं कि कांग्रेस और विपक्ष के नेताओं को यह पता था कि सत्र के दौरान रिपोर्ट
So-called report. And uh, I must say, with all the responsibility in my command, uh, this is really a set of innuendos and, uh, you know, uh, guesswork that are being tied to together with a few grains of truth. And this is clearly a hit job, and this is an, uh, I mean, and I think your viewers must understand uh, there is a certain uh, plan behind this, because uh, please understand, India's financial system today is one of the strongest in the world. Even in the U S, when banks are failing and stock markets are crashing, Indian banks are strong. Indian financial sector has been rebuilt over the last ten years by Prime Minister Narendra Modi ji. Our stock markets, our investors are participating, global investors are participating, is one of the strongest in the world. Our economy is the fastest growing in the world. And there seems to be a pattern where the Congress, which has over the last ten years adopted a strategy of politics of lies, is now seeking foreign help to discredit, destabilize our financial system, financial markets, and to create chaos in the country. Uh, by attacking the independent regulator SEBI and by casting aspersions on the chairman of SEBI, I don't think this, uh, foreign bank is attempting to do anything but create more chaos and more, uh, destability, uh, destabilize the Indian economy and the Indian markets. And we must remember, all your viewers must remember, that ten years from two thousand four to two thousand fourteen, what had happened to the financial market and what had happened to the stock markets under the Congress and the U P A. Prime Minister Narendra Modi ji in the last ten years has rebuilt the confidence, rebuilt that, uh, eradicated corruption from all the public sector banks. People still remember how ten percent N P As in public sector banks. People still remember how phone calls used to go from Delhi to give loans from banks and how those loans never got repaid. So